तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस, भारताच्या इतिहासातील एक काळा दिवस. ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली असलेल्या भारताचं एक अत्यंत वेदनादायी पर्व. बैसाखी उत्सवाच्या दिवशी हजारो लोक अमृतसरच्या Jallianwala Bagh येथे जमले होते. देशाच्या स्वातंत्र्यासाठी तुरुंगवास भोगणाऱ्या सत्यपाल आणि सैफुद्दीन किचलू यांच्या अटकेविरोधात काही लोक निदर्शनं करत होती. अशातच इंग्रजांनी आपल्या सत्तेचा क्रूर चेहरा दाखवून दिला. जनरल डायर आणि पोलिसांचा फौजफाटा यांनी Jallianwala Bagh येथे प्रवेश केला. बाहेर जाण्याचे सगळे दरवाजे बंद करण्यात आले आणि अखेर गोळीबार सुरू झाला. समोर जमलेल्या हजारो नागरिकांवर गोळ्यांचा वर्षाव करण्यात आला. लहान मुलं, बायका आपला जीव मुठीत धरून इकडे तिकडे पळू लागले. काहींनी विहिरीमध्ये उड्या टाकल्या, आक्रोश केला, पण गोळीबार मात्र थांबला नाही. जलियनवाला बागेतील नियोजित हत्याकांड संपल्यानंतर पंजाबमध्ये सर्वत्र दहशतीचं वातावरण पसरलं. इंग्रज प्रशासनाने भारतीयांना अपमानास्पद वागणूक द्यायला सुरुवात केली. या घटनेचा निषेध म्हणून एका भारतीय वकिलाने लढा देण्याचा निर्णय घेतला. त्यांनी हा लढा नेमका कसा दिला, या केसमधून पुढे नेमकं काय साध्य झालं आणि याची चर्चा होणं नेमकं का गरजेचं आहे, जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत राहुल धुलप. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. Jallianwala Bagh येथे झालेल्या हत्याकांडानंतर प्रख्यात कवी रवींद्रनाथ टागोर यांनी नाईटहूड किताब परत केला. इंग्रज शासनाच्या निषेधार्थ त्यांनी ही गोष्ट केली होती. या घटनेनंतर सर चेट्टूर शंकरन नायर यांनी व्हायसरॉयच्या कार्यकारी परिषदेचा राजीनामा दिला. या परिषदेमध्ये शैक्षणिक कामांची धुरा ते सांभाळत होते. मात्र मानवतेला काळीमा फासणारी ही घटना घडली आणि त्यांनी आपल्या पदाचा त्याग केला. सर चेट्टूर शंकरन नायर यांचा जन्म अकरा जुलै अठराशे सत्तावन्न साली केरळच्या मलाबार प्रांतात झाला. मद्रास लॉ कॉलेजमधून त्यांनी कायद्याचं शिक्षण पूर्ण केलं. अठराशे सत्त्याण्णव साली ते तत्कालीन काँग्रेसचं अध्यक्षपद सुद्धा त्यांनी भूषवलं होतं. आपल्या अध्यक्षपदाच्या भाषणामध्ये सुद्धा त्यांनी स्वराज्याचा मुद्दा मांडला होता. एकोणीसशे पंधरा सालापर्यंत ते मद्रास उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते. यानंतर त्यांना संधी मिळाली व्हायसरॉयच्या कार्यकारी परिषदेत काम करण्याची. मात्र Jallianwala Bagh हत्याकांड झाल्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. मोठ्या पदांवर ऐशो आरामात जीवन जगणाऱ्या काही निवडक भारतीयांप्रमाणे त्यांना सुद्धा आपलं आयुष्य सुखात जगता आलं असतं, पण त्यांनी या गोष्टीला नकार दिला. आपला निषेध नोंदवून ते स्वस्थ बसले नाहीत. एकोणीसशे बावीस साली गांधी अँड एनार्की नावाचं पुस्तक त्यांनी लिहिलं. या पुस्तकामध्ये जालियनवाला हत्याकांडासाठी त्यांनी तत्कालीन पंजाब प्रांताचे लेफ्टनंट गव्हर्नर असलेल्या मायकल ओडवायर यांना दोषी ठरवलं.
इंग्रज शासनाने या गोष्टीची नोंद घेतली आणि नायर यांच्या विरोधात केस उभी केली. नायर यांनी सुद्धा ही केस लढायचा निर्णय घेतला. नायर यांनी केवळ मायकल ओडवायर यांचा निषेध नोंदवला नाही, तर Jallianwala बागेतील हत्याकांडासाठी नैतिकदृष्ट्या त्यांना जबाबदार धरलं होतं. एकोणीसशे चोवीस साली नायर यांचा सामना झाला लंडनमधल्या इंग्रज वकिलांशी, न्यायाधीशांशी आणि इंग्रज न्याय कोर्टातील पंचांशी. वास्तविक ही केवळ अब्रू नुकसानीचा दावा सांगणारी केस असली तरी सुद्धा यामुळे Jallianwala Bagh इथलं हत्याकांड जागतिक स्तरावर चर्चेचा विषय बनलं. इंग्रजांनी केलेल्या अनन्वित अत्याचाराची जाणीव लोकांना झाली. वसाहतवादी इंग्रज सरकारचा राक्षसी चेहरा अखेर लोकांसमोर आला. नायर यांचा खटला पाच आठवडे सुरू होता. इंग्रजांच्या चौकटीतल्या न्यायालयाने अर्थातच मायकल ओडवायर यांच्या बाजूने निकाल दिला. नायर यांचा पराभव झाला. पण हा खटला जिंकण्यासाठी नायर लढलेच नव्हते. ते लढले होते कोट्यवधी भारतीयांचा आवाज जगभरात पोहोचावा यासाठी. पुढे एकोणीसशे चौतीस साली नायर यांचं निधन झालं. त्यांच्या याच अपरिचित कार्याचा आढावा घेतला आहे The Case That Shook the Empire या पुस्तकामध्ये. आणि आता याच पुस्तकावर आधारित केसरी टू नावाचा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय, ज्यात नायर यांची भूमिका अक्षय कुमारने साकारली आहे. भारतावर इंग्रजांनी दोनशे वर्ष राज्य केलं. वसाहतवादाच्या या काळात वेगवेगळ्या तऱ्हेने भारतीयांचं शोषण करण्यात आलं होतं. इंग्रजांच्या विरोधात सुद्धा तितकाच प्रखर आणि ज्वलंत लढा दिला गेला होता. मात्र काही काळासाठी त्यांचं कार्य झाकोळलं गेलं होतं. आता मात्र अशा अनेक वीरश्रींच्या जीवनातील संघर्षगाथा लोकांच्या समोर वेगवेगळ्या माध्यमातून मांडल्या जात आहेत. इतिहासातील या विस्मृतीत गेलेल्या पानांविषयी तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि कला, साहित्य, संस्कृती संदर्भातील ताज्या अपडेटसाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.